मुंबई झवेरी बाजार, काळबादेवी तसेच धनजी स्ट्रीट परिसरातील व्यापाऱ्यांच्या फसवणुकीबाबत चोवीस तासात आठ गुन्हे एल टी मार्ग पोलीस ठाण्यात नोंद झाले आहेत. यामध्ये दागिने पैशांच्या बदल्यात काम पूर्ण न करून फसवणुकीबरोबर ट्रिपच्या नावाखाली गंडवण्यात आले आहे. या प्रकरणी लोकमान्य टिळक मार्ग पोलीस अधिक तपास करत आहेत. काळबादेवीतील सोने व्यापारी रणजित पाल वय त्रेचाळीस यांच्या तक्रारीनुसार कारागीर संत जयदेवकर वय पस्तीस याच्याकडे विश्वासाने दागिने बनवण्यासाठी सव्वा पाच लाख रुपयांचे आठ तोळे सोने दिले होते. गेल्या वर्षी सात ते अठरा डिसेंबर दरम्यान हे सोने देण्यात आले. मात्र त्याने दागिने न बनवता त्या सोन्याचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर केला. अखेर तो पसार झाल्याची खात्री पटताच त्यांनी पोलिसात धाव घेत तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा नोंदवला आहे. त्यापाठोपाठ झवेरी बाजारातील व्यापारी रणजित मंडळ वय एकोणसाठ यांची एक कोटी दहा लाख एकतीस हजार रुपयांना फसवणूक झाल्याची तक्रार पंचवीस तारखेला देण्यात आली. पालघरचा रहिवासी असलेल्या सेल्समन राजेंद्र रावल वय पंचेचाळीस याच्याकडे विश्वासाने विक्रीस दिलेले सोन्याचे दागिने घेऊन तो not reachable झाला. सात ते अठरा डिसेंबर दरम्यान ही फसवणूक झाली. त्याने स्वतःच्या फायद्यासाठी सोन्याचा वापर केल्याचा आरोप आहे. त्यानुसार त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. रावल विरोधात धनजी स्ट्रीट येथील व्यापारी अनिल पामेंचा वय पंचेचाळीस यांनीही तक्रार दिली आहे. त्यांचीही अशाच प्रकारे पंचवीस लाखांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. सोने कारागीर समंता सांगता वय चौतीस यांना अक्षय ननावरे वय छत्तीस याने कुलू मनाली ट्रिपचे नियोजन करून देतो असे सांगून जाळ्यात ओढले. त्यांना फ्लाईट हॉटेल बुकिंगच्या नावाखाली सव्वा चार लाखांना गंडवल्याप्रकरणी त्यांनी तक्रार दाखल केली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.